चोरी करणारे दोन चोरटे जेरबंद करून अंबड पोलीस ठाण्याकडील चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट दोन ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके गुन्हे यांनी नाशिक शहरातील मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनच्या कडील अधिकारी व अंमलदार हे चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही दिवसापूर्वी दुपारच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या गाडीमध्ये शेळ्या व बोकड चोरी करून घेऊन जातात. ही चोरी तोहिद खाटीक व मनी बहादूर यांनी केली असून ते मारुती स्विफ्ट गाडीमध्ये बसून बालभारती लेखानगरजवळ इंदिरा गांधी वसाहत क्रमांक दोन सिडको नाशिक या परिसरात फिरत आहेत, अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे लेखानगर सिडको नाशिक भागात सापळा लावून पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीसह दोन इसम यांना पकडून त्यांना त्यांचे गाव नाव विचारलं असता त्यांनी त्याचे नाव तोहिद उर्फ अमन आतिश खाटीक, वय तेवीस वर्ष, राहणार N nine P G Lekhanagar CIDCO Nashik, Mani Bahadur Ramjas Yadav वय अडतीस वर्ष, राहणार हनुमान चौक शिवाजी चौक सिडको नाशिक असं सांगितलं. त्यांना सदर गुन्ह्यातील आरोपीस शेळ्या व बोकडबाबत विचारलं असता त्यांनी सांगितलं की मागील काही दिवसापूर्वी कम्फर्ट झोनमध्ये जाणाऱ्या रोडवर श्री एजन्सीज पत्र्याच्या शेडलगत अंबडगाव नाशिक येथून शेळ्या व बोकड चोरी करून स्विफ्ट गाडीमध्ये टाकून चोरी करून घेऊन गेलो होतो अशी कबुली देऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली सात लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जप्त करून आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बत्तीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरचे दोन आरोपींना पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशन येथे हजर केलं आहे.